आज एखादा शेतकरी येतोय, म्हणजे माजलेला जातीवादी डुक्कर हरामखोर, आणि इथं शिकलेल्या ग्रॅज्युएट पोरा, म्हणजे आजकाल ग्रॅज्युएशन जवळपास सगळ्यांचं होत व्हायला किंवा आहे त्या स्टेजला, असला हरामखोर माजलेला डुक्कर, त्याला आपल्या जी प्रस्थापित शेतीचा ह्याचा त्याचा माज आहे, तो काय म्हणतोय त्या पोराला, तुझी माय आहे का घरात? अरे तू काय बाप आहेस का? काय तू बाप आहेस का? डायरेक्टच काय म्हणतोय, तुझी माय घरात आहे का? तुझी माय कुठं गेली? बापच बनायले, नवराच बनायले. अशी परिस्थिती दिसत आहे. आत्मसात केली तर जीवनाचं सोनं व्हायला वेळ लागणार नाही. परंतु आजकाल मध्ये काय झालेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला कळाले, समजायले, आपण सांगायलेत, व्यक्त करायलेत, सगळ्या गोष्टी व्हायलेत, आरक्षण, शिक्षण, नोकरी, उद्योगधंदे, सगळ्या सगळ्या गोष्टी करायलेत. परंतु बाबासाहेबांनी सांगितलेला मूल मंत्र असेल, बाबासाहेबांनी सांगितलेला विचार असेल, तो आत्मसात करायला आणि तो प्रॅक्टिकल मध्ये किंवा प्रत्यक्षात मांडायला कुणी तयार नाही किंवा प्रत्यक्षात स्वीकारायला कुणी तयार नाही, हे वारंवार या ठिकाणी दिसून येत आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून आरक्षण दिलं. ज्या आता इथं मुलीने सांगितलंय का की पावसाचं पाणी पिण्याचा अधिकार नव्हता, म्हणजे नैसर्गिक पाणी पिण्याचा अधिकार नव्हता त्या माणसाला, त्या लोकांना बाबासाहेबांनी ह्या इथपर्यंत आणून पोहोचण्याचं काम केलेलं आहे. परंतु बाबासाहेबाला गद्दार होणारे लोक हे कोण आहेत? गद्दार होणारे लोक कोण आहेत? बाबासाहेबांचा विचार नाकारणारे लोक कोण आहेत? शिक्षण गेलेत, नोकरी करलेत, मस्त मजेत राहिले, जयंती आली, मस्त कपडे घ्यायचे, जॅकेट घ्यायचं, टाय घ्यायची, बुट घ्यायचे, काय काय घ्यायचे, आणि दारू कोणती प्यायची? हातभट्टी प्यायची, पिण्यापेक्षा हातभट्टी पिणारा माणूस काय म्हणाला, आता हातभट्टी नाही, आज जयंती आहे, आपण काय पिऊ? काय म्हणते ते ब्रँड आहे, आता वेगवेगळ्या ब्रँड असतील आता कदाचित, हे असं प्यायचंय का? की बाबासाहेबांचा विचार हा आहे का? पण बाबासाहेबांच्या विचाराचा विचार परिवर्तनाचा विचार आहे. पण आपण काय करत आहोत? दारू, गोवा, गुटखा, मटका, काय झटका यामध्ये व्यस्त होऊन काय करत आहोत? आपल्या आयुष्याची राख रांगोळी करण्याचा प्रयत्न करत आहोत. आजकाल शिकलेल्या लोकांना माझं आव्हान आहे, शिक्षण घ्यायला बाबासाहेबांचा विचार तुम्हाला असा तोंडपाठ व्हायला, परंतु आत्मसात कोणी करायचा? आज एखादा शेतकरी येतोय, म्हणजे माजलेला जातीवादी डुक्कर हरामखोर, आणि इथं शिकलेल्या ग्रॅज्युएट पोरा, म्हणजे आजकाल ग्रॅज्युएशन जवळपास सगळ्यांचं होत व्हायला किंवा आहे त्या स्टेजला, असला हरामखोर माजलेला डुक्कर, त्याला आपल्या जी प्रस्थापित शेतीचा ह्याचा त्याचा माज आहे, तो काय म्हणतोय त्या पोराला, तुझी माय आहे का घरात?
अरे तू काय बाप आहेस का? काय तू बाप आहेस का? डायरेक्टच काय म्हणते, तुझी माय घरात आहे का? तुझी माय कुठं गेली? बापच म्हणाले, नवराच म्हणाले. अशी परिस्थिती दिसत आहे. परंतु शिक्षणाचा उपयोग आहे का? आणि तिथे शिकलेलं पोरं काय म्हणतंय? काय म्हणतंय? नाही नाही, आई कुठं तर गेली, आई नाही किंवा आहे. असा प्रसंग नेहमीच इथल्या ग्रामीण भागामध्ये किंवा या देशामध्ये पाहायला मिळत आहे. अरे कशाला शिकला अरे माधुरचोदानं आरक्षण घेऊन हे करून अन्याय अत्याचार सहन करायला तुम्ही. ही अशी परिस्थिती ही इथंच नाही, अख्ख्या देशामध्ये आहे. एवढंच नाही, माझा बापाचं वय 80 वर्ष आहे, 70 वर्ष आहे, 60 वर्ष आहे. एखादा हरामखोर माजलेला डुक्कर उष्टा तो काय म्हणतोय, अरे कुठे गेला तो गंग्या, कुठे गेला तो राम्या, कुठे गेला लक्ष्या? त्याच्या बापाचं नाव लक्ष्मण असते, त्याच्या बाबाचं नाव रामराव असते, पण त्यांचे काय असते, दादा, काका, अण्णा, तात्या, मामा. बरोबर आहे काय? अरे आमचं आयुष्य कसं चाललं मॅडम? त्यांना मालक म्हणण्यात असल्या मालकाचा, असल्या माजोरी हरामखोर मालकाचा कायद्याने इलाज केला पाहिजे. वकील साहेब आहेत आपली इथं. अॅट्रॉसिटीचे वेगवेगळे कायदे आहेत, कलम आहेत. अरे स्वाभिमान म्हणजे काय? जगण्यात स्वाभिमान असला पाहिजे. बाबासाहेबांनी दिलेला विचार हा प्रत्येकाने चुका. वाघ आहे, वाघाचे वाघ आहे, वाघाचे नकच वाघ नके नाही तुमच्याकडे, दात नाही, सगळं तुम्ही काय करायला, दुसरीकडे काय करायला, गुलामी पद्धतीने काय करायला, दुसऱ्याकडे हे करायला. म्हणजे बाबासाहेबांनी गुलामी नाकारली, तुम्ही गुलाम मालकालाच काय करायला, मोठं करायला. ही अशी परिस्थिती किंवा अशी परिस्थिती या देशामध्ये निश्चितपणे दिसत आहे. म्हणूनच अन्याय अत्याचार प्रमाण वाढलेलं आहे.